सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
कारवाई केलेली आहे. त्यावरती नितेश राणेंनी असं म्हटलेलं आहे की जे कोणी आता दंगली घडवतील त्या ठिकाणी आता बुलडोजर पॅटर्न आम्ही राबवणार आहोत.
नाही, हे यामध्ये सरकार म्हणून जो राजधर्म असतो तो तो पाळला पाहिजे, दोषींवर कारवाई झाली पाहिजे. हे ठरवण्याचा अधिकार असा कुणी घेत असेल तर ते योग्य नाही. सरकारनं असे कोणी चिथावणीखोर असतील, कुणी दमबाजी करीत असेल, दहशत निर्माण करीत असेल, माणसांमध्ये भेद निर्माण करीत असेल आणि त्याच्यातून दंगली उद्भवण्याकरता वातावरण निर्माण करीत असतील, त्यांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही सरकारची आहे.
मराठा बांधव हळूहळू आता मुंबईकडे मार्गस्थ होतोय. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यात हे सरकार कुठेतरी अपयशी ठरतंय का?
नाही, मला तसं वाटत नाही. हे सरकारकडून अपेक्षा आमच्या आहेत की त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात. आणि शेवटी असं आहे की ज्यावेळेस पंतप्रधान मोदीजी आहे आणि मोदीजी होते तो मुमकिन होतही आहे, होईल, मराठा आरक्षण देतील ते, अशी अपेक्षा आमची.
सर, राम एक वचन.